लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्यांचे प्रकार मागील काही दिवसांपासून वाढले आहेत. ज्यांचं लग्न ठरत नाही अशांना टार्गेट करणाऱ्या अनेक टोळ्या सध्या अस्तित्वात आहेत. या टोळ्या लग्नाचं आमिष दाखवतात, पैसे उकळतात आणि नंतर बेपत्ता होतात. सामाजिक कार्यकर्त्या Sindhutai Sapkal यांच्या संस्थेचे नाव सांगून लग्नाळू मुलांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. Sindhutai Sapkal यांच्या नावाने बनावट अकाउंट उघडून अनाथ मुलींशी लग्न लावून देण्याचं आमिष दाखवून लोकांकडून पैसे उकळले जात असल्याचं समोर आलंय. Sindhutai Sapkal यांच्या आश्रमात लग्नासाठी मुली आहेत असं म्हणत अनेकांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. सोशल मीडियावर अशा प्रकारचे मेसेज तयार करून ते व्हायरल केले जातात आणि त्यानंतर समोरून व्यक्तीने फोन केल्यानंतर या सगळ्या संदर्भातली माहिती दिली जाते. त्यानंतर रजिस्ट्रेशन म्हणून 15,000 रुपये फोन पेने किंवा गुगल पेने मागवले जातात. एकदा पैसे मिळाल्यानंतर फोन बंद केला जातो किंवा फोन रिसीव्ह केला जात नाही. दरम्यान अशा प्रकारे फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यानंतर एका व्यक्तीने Sindhutai Sapkal यांची मुलगी ममता सपकाळ यांच्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर ममता सपकाळ यांनी देखील आम्हाला लग्नासाठी मुलगी हवी आहे, तुमच्याकडे मुलगी आहे का, अशा आशयाने फोन करत सगळ्या प्रकाराची शहानिशा केली. त्यावेळी देखील समोरून 15,000 रुपयाची मागणी करण्यात आली. शिवाय सगळे डिटेल्स देखील मागण्यात आले. त्याचीच ही ऑडिओ क्लिप.
हॅलो.
हॅलो, कुठे लागलाय फोन हा?
Sindhutai Sapkal महिला अनाथ आश्रममध्ये लागलेला आहे मॅडम.
बरं, कुठे आहे हे?
अहमदनगरला पण आहे आपली शाखा आणि पुण्यामध्ये आश्रम आहे आपली.
बरं. पुण्यात कुठे?
हिंजवडी साईडला.
बरं, मला माझा हाच नंबर व्हॉट्सअपला आहे. मला लोकेशन आणि पत्ता पाठवता?
मला व्हॉट्सअपला तुम्ही सेंड हे पाठवा मॅडम, फोटो बायोडाटा. आम्ही असं लोकेशन नाही पाठवू शकत तुम्हाला.
लोकेशन? अहो, मला व्हिजिटला यायचं आहे.
हो, तर मग तुम्ही तुमचा फोटो जो लग्नाचा असेल त्याचा मला फोटो बायोडाटा पाठवा. विजिटला येऊन काय करता?
अहो, संस्था तर बघू द्या मला आधी.
मग तुम्ही पाठवा ना मला फोटो बायोडाटा, त्याच्याशिवाय कसं काय तुम्हाला मी माझी माहिती देऊ डायरेक्ट.
नाही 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 नाही, मला संस्थेला मदत पण करायची आहे. मी तिथे संस्था
हो, तर मग तुम्ही फोटो बायोडाटा, हा तर मग तुम्ही तुमच्या नंबरवरनं मला मेसेज करा ना.
काय मेसेज करू मी तुम्हाला?
तुमची डिटेल्स टाका ना मला.
नाही नाही, लग्नासाठी मुलगी हा नंतरचा मुद्दा आहे. मला आधी संस्थेला भेट द्यायची आहे.
हो, तर मग तुमचं, अरे मग हा ना, मग तुम्ही मॅसेज तर करा मला व्हॉट्सअपला.
काय मेसेज करू मी?
मग मी काय करू, तुम्हाला मेसेज सांगा मला.
अहो, मला तुमचा पत्ता आणि लोकेशन पाठवा.
हो, तर मग मला नंबर तर तुमचा पाठवा व्हॉट्सअपला.
हा काय आता आलाय ना.
तर मग अरे ठीक आहे, पाठवतो.
हां, मला ह्या नंबरवर पाठवा. हां.
हॅलो.
दादा, मी सिंधुताई सपकाळांची कन्या बोलतेय, ममताताई.
हां, बोला ना.
कुठला आश्रम आहे हा सिंधुताई सपकाळांचा जो मला माहीत नाही?
कुठे म्हणजे?
Sindhutai Sapkal हे नाव माहिती आहे ना तुम्हाला?
हां.
मी त्यांची मुलगी बोलतीये, ममता Sindhutai Sapkal.
ओके. ओके.
काय फ्रॉड लावलंय तुम्ही हे?
कुठे मॅडम फ्रॉड आहे?
कुठे फ्रॉड आहे? तुम्ही तुमचा पत्ता देत नाही, तुम्ही तुमचं लोकेशन देत नाही.
अरे मग टाकतो ना तुम्हाला.
इन्स्टावर तुम्ही ऐका, ऐका मी काय सांगतीये.
हां. हां.
इन्स्टावर तुम्ही सिंधुताई सपकाळांच्या नावाने संस्था Sindhutai Sapkal अनाथालय म्हणून अकाउंट काढता. कुणी परमिशन दिली तुम्हाला Sindhutai Sapkal नाव लावायची?
हां. ठीक आहे, मी ताईंशी बोलून तुम्हाला फोन करतो, थांबा.
का तुम्ही लोकांना ऐका, ऐका आधी. हॅलो.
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 हॅलो, हां मॅडम, बोला ना.
हां, बोलले ना मी. तुम्हीच फोन ठेवला.
अहो मॅडम ऐका, फोन कट झाला.
कुठला? नाही, नाही.
तुम्हाला काहीतरी
काहीतरी चुकीचं, काहीतरी तुम्हाला नाही, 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 नाही.
चुकीची माहिती भेटलेली मॅडम.
तुम्ही हे जे स्क्रीनशॉट, तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवू का मी आता? संस्थेमध्ये लग्नाच्या मुली आहेत आणि कोर्टात मॅरेज लावून देतो.
पाठवा बरं.
10 ते 15 हजार येईल.
पाठवा पाठवा पाठवा.
काय पाठवा? लाज कशी वाटत नाही हो माईंच्या नावाने खोटं बोलताना? माईंच्या एकाही संस्थेमध्ये लग्नासाठी मुली नाही आहेत आता. पुढची 3 वर्ष.
माईंच्या कुठल्या संस्थेमध्ये, ज्या माईंच्या मुलींच्या संस्था आहेत, तिथे पैसा घेतला जात नाही. एकही पैसा हा नवरा मुलाकडनं घेतला जात नाही. एका घरातनं जशी मुलगी सासरी जाते तशी आमच्या संस्थेतून जाते. आमचे सगळे हितचिंतक, आमचे सगळे पाठीराखे, आमचे आश्रयदाते, आमचे देणगीदार हे सगळे त्यावेळेला आमच्यासोबत असतात, आमच्या पाठीशी असतात. त्या मुलीचं कन्यादान करून ती मुलगी तिच्या सासरी जात असते आणि अशा वेळेला गेटपास काढा आणि 15,000 भरा, 10,000 भरा. बरं, ज्यांनी पैसे भरलेत नंतर तो फोन नंबर बंद होणं आणि लोकांची अशा प्रकारे दिशाभूल होणं हा प्रकारच मुळात अतिशय संतापजनक आहे, अतिशय चीड आणणारा आहे. आणि ह्या पद्धतीने लोकांचा, गरीब लोकांचा, जे कोणी तिथे पैसे भरत असेल किंवा ज्या कुणाच्या हतबलतेचा फायदा तिथे घेतला जात असेल ना, हे अतिशय वाईट आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की कृपया प्रत्येकाने ह्या विषयाला मनावर घ्या. हे कोण आहेत, कुठे असतात मला माहिती नाही आहे. जी प्रोसेस पूर्ण करायची आहे तिथं मी करणारच आहे, जिथे जिथे कंप्लेंट करावी लागणार आहे तिथे तिथे मी जाणारच. पण प्रत्येकाने हा विषय मनावर घ्या, ती लोकं शोधून काढा आणि हे थांबवा.
दरम्यान अशा प्रकारे लोकांची फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यानंतर ममता सपकाळ यांनी पुणे ग्रामीण पोलिसात या प्रकरणी तक्रार दिली आहे. बाईंच्या अर्थात Sindhutai Sapkal यांच्या नावाने अशा प्रकारे फसवणूक होत असल्याचं पाहून ममता सपकाळ यांनी चिंता व्यक्त केली. तसेच सध्या Sindhutai Sapkal यांच्या आश्रमात लग्नासाठी कुणीही मुलगी नाही. अशा प्रकारचा फोन आल्यास किंवा सोशल माध्यमातून माहिती मिळाल्यास नागरिकांनी विश्वास ठेवू नये असं आवाहनही त्यांनी केलंय. त्यामुळे या संपूर्ण प्रकारावर पुणे ग्रामीण पोलीस कशा प्रकारे कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.